कर्जत तालुक्यातील उल्हास नदीच्या जवळ कुंभे गाव असून तेथे नेरळ गावाचे माजी प्रभारी सरपंच राहिलेले अंकुश शेळके यांची शेती आहे. त्या शेतीमधून तेथे शेळके कुटुंब हे पूर्वी अनेक वर्ष मोगऱ्याची शेती करायचे. दररोज काही शे किलो मोगरा कल्याण येथील बाजारात विक्री करणारे अंकुश शेळके यांनी तेथे वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं लावली आहेत. पावसाळ्यात भाताची प्रगत शेती आणि आता उन्हाळ्यात पांढऱ्या कांद्याची शेती अंकुश शेळके करीत आहेत. पांढरा कांदा हा गुणकारी समजला जातो आणि त्यामुळे अलिबाग येथील पांढरा कांदा अधिक लोकप्रिय आहे. त्यामुळे अंकुश शेळके यांच्याकडून मागील वर्षांपासून पांढऱ्या कांद्याची शेती केली जात आहे. गतवर्षी कृषी विभागाच्या अनेक अधिकाऱ्यांनी शेळके यांच्या या प्रयत्नाचं कौतुक केलं होतं. तसंच त्यांना रायगड प्रेस क्लब 2023चा प्रगतशील शेतकरी हा पुरस्कार देखील बहाल केला होता. मागील वर्षी कांद्यांची शेती बहरात आली असताना प्रगत शेतकरी अंकुश शेळके यांच्या आईंचं निधन झालं होतं आणि त्यामुळेच त्यांच्या शेतात तयार झालेल्या कांद्याचे पीक बाजारात विक्रीसाठी ठेवता आले नव्हते. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.